नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे mulyachi pachadi करते, म्हणजे नुसता मुळा नाही, मुळ्याचा पाला आणि मुळा दोन्ही मिळून त्याची पचडी करते. मुळ्याच्या पचडीबरोबर मुळ्याची आमटीसुद्धा करणार आहे, म्हणजे तो पांढरा जो मुळा असतो त्याची मी आमटी करणार आहे. चला तर मग बघूया आपण पचडी आणि आमटी कशी करणार आहे ते. त्यासाठी मी इथे मुळा घेतलेला आहे. मुळ्याच्या भाजीच्या वेळेला असं मी तुम्हाला दाखवलं होतं, मुळा असा पेपरमध्ये बांधून ठेवला तर खूप छान राहतो, तसा मी मुळा बांधून ठेवला आहे. हा मुळा खूप छोटा आहे, मी कोवळा मुळा आणलाय. आता आपण काय करायचं आहे, भाजीच्या वेळेला कसा मुळा चिरून घेतला होता, धुवून चिरून घेतला होता, तसा आपल्याला करायचा आहे. आणि हे दोन मुळे मी जास्तीचे आणलेत. तर आपण काय करायचं आहे, यातला एक मुळा आमटीमध्ये घालायचा आहे. म्हणजे मी आता मुळ्याची आमटीसुद्धा करणार आहे, त्याच्यासाठी एक मुळा आपण बाजूला ठेवून देऊया इथे. आणि आता आमटी करण्यासाठी मी 0.75 कप तुरीची डाळ घेते. म्हणजे रेग्युलर माझी तुरीची डाळ म्हणजे मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तुरीची अशी मिक्स असते, ती डाळ मी घेतलेली आहे. ती डाळ सगळी मी धुवून घ्यायची आहे 2 पाण्यामध्ये. आणि धुवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा मुळा असा सोलून घ्यायचा आहे. आपण भाजीच्या वेळेला कसा सोलून घेतो तसा हा सोलून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर चकत्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. मुळ्याच्या भाजीमध्ये मी मुळा किसून टाकला होता आणि पचडीमध्ये मी चिरून टाकते बारीक, आणि ह्या आमटीमध्ये अशा चकत्या करून टाकते. हे बघा, इथे मुळ्याच्या चकत्या करून झालेल्या आहेत. मुळा थोडा जास्त झाला म्हणून तो काढून ठेवते मी. आणि आता आपण डाळीमध्ये हा मुळा घालून घेऊया. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो असा रफली चिरला तरी चालतो, तो चिरून डाळीमध्ये टाकूया. डाळ शिजताना त्या डाळीमध्ये व्यवस्थित शिजून निघेल. आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया. हळद घालून झाल्यानंतर डाळ शिजण्यापुरती आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. आणि पाणी घातल्यानंतर सगळं हळद आणि डाळ वगैरे आपण मिक्स करून घ्यायचे. मला इथे थोडं पाणी कमी वाटतं म्हणून मी थोडं पाणी घालून घेते त्यामध्ये. आणि पाणी घालून झाल्यानंतर कुकरला 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. ही पहा, आपली डाळ अशी छानशी शिजून निघालेली आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, डाळ घोटायची आपल्याला. तर काय करायचं आहे, घोटायच्या आधी आपण त्यातल्या मुळ्याच्या ज्या चकत्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आपण जर वेगळा मुळा शिजवून घेतला असता तर त्याची चव त्या डाळीला लागली नसती, म्हणून असा डाळीमध्ये उकडून घ्यायचा आहे आणि मग काढून घ्यायचा आहे तो. मुळा ठेवून जर घोटून घेतला तर सगळा मुळा डाळीमध्ये मिळून जाईल, एकत्र मिक्स करायचा नाही आहे त्यामध्ये मुळा. आणि आता काय करायचं आहे, हा मुळा बाजूला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते.
मला अशी डब्यामध्ये मीठ घालायची सवय आहे, त्याच्यामुळे मी मीठ घालते. आणि आता ही डाळ घोटून घेते. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीने घोटू शकता किंवा व्हिस्करनेही घोटू शकता तुम्ही ही डाळ. आता ही डाळ घोटून झाली आहे, त्यामध्ये आपण जे मुळ्याच्या चकत्या काढल्या होत्या त्यामध्ये घालून घेऊया. आणि त्यानंतर त्या डाळीवरती 2 टीस्पून कांदा लसूण मसाला घालून घेऊया. डाळीला फोडणी घालताना आपण काय करायचंय, नुसती डाळ नाही घालायची फोडणीला, मसाल्यासकट डाळ उचलून आपण फोडणीमध्ये घालायचे. आता फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेते. तेल तापल्यानंतर त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या ह्या ठेचलेल्या आहेत त्या घालून घेते आणि त्या चांगल्या ब्राऊन रंगावर होईपर्यंत खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, लसूण खूप छान भाजलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये आमटी फोडणी घालून घेऊया. हे बघा, डाळीसकट मी मसाला त्या फोडणीमध्ये घातलेला आहे आणि आता बाकीची डाळ आपण त्या फोडणीमध्ये ओतून द्यायची. डाळ ओतून दिल्यानंतर तुम्हाला जशी डाळ जाड पातळ म्हणजे हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मी आधी एवढं पाणी घातलेलं आहे. मला थोडी अजून डाळ वाढवावीशी वाटते, कारण एवढ्या डाळीमध्ये एवढी कढई भरते. अजून थोडं मी पाणी घालते त्यामध्ये. आणि हे पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला डाळीला छान उकळी आणून घ्यायची आहे. हे पहा, डाळीला एक उकळी आली आहे. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची त्यामध्ये आणि कोथिंबीर घालून डाळ ढवळून घ्यायची आणि त्याला मस्त उकळी येऊ द्यायची डाळीला. हे पहा, डाळीला खूप सुंदर उकळी आलेली आहे. इथे आपली डाळ तयार झाली आहे. आता मी
पचडीसाठी मुळा चिरून घेते.
हा बघा, मुळा इथे धुवून निथळत ठेवला होता, तो मुळा मी आता चिरून घेते. हा पहा, मुळा चिरून झालेला आहे. मी भाजीच्या वेळेला दाखवला होता मुळ्याचा पाला कसा चिरायचा, म्हणून मी आता नाही दाखवलाय. आणि आता त्याच्यानंतर आपण काय करायचंय, हा मुळा आहे तो सोलून घ्यायचा आहे आणि चिरून घ्यायचा आहे. सगळे मुळे नाही घ्यायचे, 2-4च मुळे घ्यायचे. हे बघा, मी आधी चिरून घेतला मुळा आणि आता तुम्हाला दाखवते कसा चिरायचा ते. हे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. भाजीला सुद्धा तुम्ही असे तुकडे करून घातले तरी चालू शकतं. हे बघा, अशा प्रकारे आपण मुळा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि आता हा चिरलेला मुळा सगळा आपण मुळ्याच्या पाल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता मुळा आणि पाला दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे त्याचं. आणि त्यामध्ये 3 ते 4 मिरच्या घ्यायच्या. त्या मिरच्या मी जास्त बारीक नाही चिरल्या आहेत, मोठ्या चिरल्या आहेत, म्हणजे आपल्याला त्या पचडीमधून काढता येतील. आणि हा मोठा कांदा घेतला आहे एक बारीक चिरलेला, तो घालते त्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे सगळं झाल्यावरती व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हाताने मिक्स करूया, कारण मीठ वगैरे त्या मुळ्याला आणि पाल्याला हाताने कालवल्याशिवाय लागणार नाही मीठ. व्यवस्थित कुस्करून एकत्र करायचं आहे पाला. हे पहा, इथे पाला आणि मुळा एकत्र करून झाला आहे, मीठ सुद्धा एकत्र करून झाले आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण त्याच्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. हे तेल तुम्ही जे रेग्युलर यूजला वापरता ते तेल आहे. 3 ते 4 चमचे मी हे तेल घालते. कच्चंच तेल आहे, ते घालून पुन्हा आपण मुळ्याचा पाला आणि मुळा एकत्र करून घ्यायचा आहे. ही पहा, इथे आपली पचडी तयार झाली आहे मुळ्याची. आता मी सर्व करते. इथे मी मुळ्याची आमटी वाटीत दिलेली आहे, शिवाय भातावरही मुळ्यासकट मी सर्व करते. आणि त्यानंतर mulyachi pachadi इथे सर्व करते. मी इथे नाचणीच्या भाकरीबरोबर पचडी सर्व करते. तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, कोणत्याही भाकरीबरोबर ही पचडी खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर नुसतीच साईड डिश म्हणून खाऊ शकता. चला तर मग मुळ्याच्या पचडीची रेसिपी आणि मुळ्याच्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.